तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण Polyuria म्हणजेच वारंवार लघवी होण्याची कारणं काय काय आहेत, त्यावरती घरगुती उपाय कोणते असू शकतात आणि त्याची लक्षणं काय आहेत आणि आपण कोणत्या तपासण्या केल्या पाहिजेत याविषयी सविस्तर माहिती बघणार आहोत. तर Polyuria, Polyuria जर बघायला गेलं तर फ्रिक्वेन्सीनुसार आणि पॉलियुरियानुसार असे दोन प्रकार पडत असतात. फ्रिक्वेन्सी म्हणजे आपण लघवीला जातो, लघवीला गेल्यानंतर थोडी लघवी होती, थोडी थोडी लघवी होती, थोडी फ्रिक्वेन्सी मध्ये लघवी होते पण ती जास्त वेळा होतात, तर ते वेगळा प्रकार झाला. आणि Polyuria म्हणजे आपण लघवीला जातो, बऱ्याच वेळा आपल्याला लघवीला होतं आणि क्वांटिटी सुद्धा त्याच्यामध्ये जास्त असते. एकामध्ये फ्रिक्वेन्सी जास्त असते आणि क्वांटिटी जास्त असते. तर क्वांटिटी जास्त असणे आणि लघवीला जास्त वेळ जाणे याला Polyuria असं म्हटलं जातं. नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. तर आता आपण बघूयात की Polyuria म्हणजेच वारंवार लघवीला जाण्याची कारणं काय असू शकतात. तर पहिलं कारण आहे की पाणी जास्त प्रमाणात पिण्यात येणं. तर नॉर्मल किती पाणी पिलं पाहिजे दिवसभरात, तर दोन ते तीन लिटर, मॅक्झिमम चार लिटर पर्यंत पाणी आपण दिवसभरात पिलं पाहिजे. पण बऱ्याचदा कसं होतं की काही जणांना मूतखड्याचा त्रास झालेला असतो किंवा मूतखड्याचा त्रास असतो. अशा वेळेस काही लोकांकडनं ऐकण्यात येतं की खूप जास्त प्रमाणात पाणी पिलं पाहिजे. पिलं पाहिजे, नक्कीच पिलं पाहिजे, पण ते तीन लिटर पर्यंत किंवा चार लिटरच्या आत पाणी पिलं पाहिजे. ते जर तुम्ही जास्त वाढवलं तर त्याने सुद्धा तुमची लघवीचं प्रमाण वाढू शकतं, तुम्हाला Polyuria होऊ शकतो. त्याच्यानंतर थंड वातावरण आहे, पाऊस पडलेला आहे, हिवाळ्यातील थंड वातावरण आहे, तर अशा वातावरणामुळे सुद्धा तुमची लघवीचं प्रमाण वाढू शकतं. त्याच्यानंतर वयस्कर लोक असतील तर वयस्कर लोकांमध्ये प्रोस्टेट नावाची ग्रंथी असते लघवीच्या ठिकाणी, ती प्रोस्टेट नावाची ग्रंथी जर वाढली तर त्याच्यामुळे सुद्धा तुम्हाला वारंवार लघवी होऊ शकते. त्याच्यानंतर पुरुषांमध्ये युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन, पुरुषांमध्ये स्त्रियांमध्ये दोघांमध्येही हे इन्फेक्शन कॉमन आहे. तर त्या इन्फेक्शनमुळे, मूत्राशयाच्या ज्या इन्फेक्शनमुळे सुद्धा आपल्याला जास्त लघवी लागू शकते. त्याच्यानंतर रिनल स्टोन म्हणजेच मूतखडा, मूतखडा असेल, किडनी स्टोन असेल तर त्याच्यामुळे सुद्धा तुम्हाला वारंवार लघवी होऊ शकते. त्याच्यानंतर आपला जे स्पायनल कॉर्ड आहे, मेंदूपासनं मणक्यापर्यंत जे स्पायनल कॉर्ड आहे त्या स्पायनल कॉर्डच्या डिफेक्टमुळे सुद्धा आपल्या युरिनवरच कंट्रोल जाऊन आपल्याला वारंवार लघवी होऊ शकतं. मणक्याचा कंट्रोल असेल किंवा न्यूरोलॉजिकल कंडिशन असेल तर अशा कंडिशनमध्ये सुद्धा आपलं युरिनवरचं जे काही कंट्रोल आहे ते कमी होतं आणि आपल्याला वारंवार लघवी होत असते.
त्यानंतर आपल्याला काही स्ट्रेस असेल, चिंता असतील, त्या स्ट्रेस चिंतामुळे सुद्धा आपल्याला वारंवार लघवी येऊ शकते. त्यानंतर आणखी एक महत्त्वाचं कारण मधुमेह, डायबेटीज मलायटस किंवा डायबेटीस इन्सिपिडस, तर ह्या दोन कंडिशनमध्ये सुद्धा आपल्याला वारंवार लघवी होऊ शकते. त्यानंतर गरोदर माता असेल, गरोदर मातामध्ये सुद्धा त्यांचा गर्भ वाढत जातो आणि गर्भ वाढल्यामुळे तो जो काही पोटाचा लोड आहे तो खाली युरिनरी ट्रॅक पर्यंत येत असतो आणि तो लोड मूत्राशयावर आल्यावर त्याच्यामुळे सुद्धा गरोदर स्त्रियांमध्ये जास्त लघवीचं प्रमाण वाढू शकतं. तर ही होती वारंवार लघवी येण्याची कारणं. आता आपण लक्षणं बघूया. तर लक्षणामध्ये पहिलं लक्षण जर आपण बघितलं तर आपल्याला लघवी बसलोय आपण एका ठिकाणी आणि आपल्याला अर्जंट लघवी येते, युरिन अर्जन्सी, तर युरिन आल्यानंतर आपण लगेच युरिनला जातो, तर ते एक लक्षण दिसतं. त्याच्यानंतर आपल्याला युरिनला जाताना मध्येच काही थेंब गळतात किंवा मग लघवी आपली कंट्रोल राहत नाही, तर हे एक लक्षण आपल्याला दिसतं. लघवीच्या ठिकाणी आपल्याला दुखतं, लघवी लघवीचं जे ब्लॅडर आहे ते ब्लॅडर आपलं फुल झाल्यासारखं वाटतं. तर ही लक्षणं आहेत की आपल्याला Polyuria झाला आहे. तर आता कोणते असे लक्षण आहे की त्याकडे आपल्याला लक्ष दिलं पाहिजे आणि ते डेंजरस ठरू शकतात आणि आपण अशी लक्षण असेल तर डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं ठरतं. तर पहिलं, लघवीमधनं रक्त जाणं, लघवी गडद पिवळ्या रंगाची होणं, लघवीमध्ये खूप जास्त प्रमाणात जळजळ जाणवणं, लघवी झाल्यानंतर आपली ओटी पोट दुखणं, आपल्याला ताप येत असेल, आपल्याला उलटी आणि मळमळ होत असेल, ही जर गंभीर लक्षणं असतील तर आपण डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं ठरतं. तर ही झाली लक्षणं. आता येऊयात आपण कोणत्या तपासण्या याच्यामध्ये केल्या पाहिजे. तर तपासण्यामध्ये युरिन रुटीन मायक्रोस्कोपी ही एक जनरल तपासणी आहे. या जनरल तपासणीद्वारे आपण ओळखू शकतो की आपल्याला लघवीचं इन्फेक्शन झालंय की नेमका काय डिफेक्ट आहे, की शुगरमुळे वाढली आहे. त्याच्यानंतर आपली blood sugar level normal test, कारण डायबिटीस पेशंटमध्ये सुद्धा लघवीचं प्रमाण वाढत असतं, तर ते डिटेक्ट करण्यासाठी आपल्याला फास्टिंग आणि पोस्ट मील आपण करू शकतो.
म्हणजेच जेवणाच्या अगोदरची शुगर आणि जेवणाच्या नंतरची शुगर आपण बघू शकतो. त्याच्यानंतर ह्या तपासण्या करूनही आपल्याला काही सापडत नसेल तर युएसजी ॲबडो आणि पेल्विस म्हणजेच आपल्या पोटाची सोनोग्राफी आपण केली पाहिजे. त्या सोनोग्राफीमध्ये आपल्याला आपली प्रोस्टेट ग्रंथी वाढली आहे का किंवा आपल्या युरिनरी ट्रॅक्टमध्ये नेमकं काय झालं आहे, कुठे काही इन्फेक्शन तर नाही ना, तर हे आपण सोनोग्राफीमध्ये रूल आउट करू शकतो. तर ह्या बेसिक तपासण्या आपण केल्या पाहिजे. आता येऊयात आपण याच्या उपचाराकडे. तर उपचार करत असताना आपण आपल्या युरोलॉजिस्ट म्हणजेच लघवीच्या डॉक्टरांकडनं उपचार करावा. उपचार घेताना आपल्या आधुनिक मॉडर्न मेडिसिनमध्ये अनेक औषधी आहेत की ज्याचा रिझल्ट चांगला आहे, तर त्या मेडिसिन आपण घेऊ शकतो. त्याच्यानंतर आपण ट्रीटमेंट सुरू करताना आपली काही क्वेश्चनरीज असते युरोलॉजिस्टकडे, ते क्वेश्चनरीज ते आपल्याला विचारतात आणि त्यानुसार ट्रीटमेंट आपली चालू होत असते. त्याच्यानंतर बेसिक ज्या तपासण्या मी सांगितल्या, सोनोग्राफी, युरिन रुटीन मायक्रोस्कोपी, तर ह्या तपासण्या केल्या जातात. ब्लड शुगर असेल तर ह्या तपासण्या केल्या जातात आणि त्याच्यानुसार नंतर मग ट्रीटमेंट चालू होती. कोणत्या अँगलमध्ये पेशंट आहे त्याच्यानुसार ती ट्रीटमेंट चालू होत असते. त्याच्यानंतर एक ब्लॅडर डायरी दिली जाते आपल्याला. त्या ब्लॅडर डायरीमध्ये आपल्याला चोवीस तास आपल्याला एक कंटेनर दिलं जातं लघवी मेजर करण्यासाठी. तर चोवीस तास आपल्याला किती लघवी झाली, आपण किती पाणी पितोय, सगळं त्याच्यामध्ये व्यवस्थित मेजर करावं लागतं आणि त्यानुसार मग आपण बघू शकतो की आपली फ्रिक्वेन्सी, आपण जास्त तर पाणी पित नाही आहे ना, आपण किती प्रमाणात पाणी पित आहोत, तर हे त्याच्यामध्ये आपल्याला दिसतं आणि त्यामुळे डॉक्टरांना ट्रीटमेंट करणं सोपं जात असतं. तर अनेक होमिओपॅथिक, आयुर्वेदिक आणि ॲलोपॅथिक मेडिसिनसुद्धा आहेत की आपली वारंवार होणारी लघवी आपण त्यांनी थांबवू शकतो. तर या उपचारांचा वारंवार लघवी होणारी होण्यासाठी आपण काय औषधं घेतली पाहिजे, होमिओपॅथीमध्ये, आयुर्वेदामध्ये आणि मॉडर्न मेडिसिनमध्ये काय ट्रीटमेंट असू शकते, तर याचा व्हिडिओ आपण पुढच्या भागामध्ये बघणार आहोत. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण माझं चॅनल डॉक्टर अभिज क्लिनिकला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.